हे? काय गडबड चालली आहे तिथे?
नुसती गडबड नाही, आमच्या छातीतली धडधड बंद पडायची वेळ आली आहे.
दातखिळे कोण? दातखिळे कधी गेले तिकडे?
नाहीतर काय, इकडे देवाची पूजा करायची आणि तिकडे जे भिणे डंख मारून घ्यायचे.
अहो, गळ्यात नाग खेळवणाऱ्या शिवशंकरांचे देवळात रुद्र म्हणायचे आणि प्रसाद म्हणून काय घ्यायचं? जळजळीत विंचू आणि दाहक इंगळ्या.
बरं बरं, आता दरबारची वेळ संपलेली आहे, मी बघतो काय ते.
ए दातखिळे.
दरबाराच्या वेळेचं काय घेऊन बसला? आमची शेवटची घटका संपायची वेळ येईल अशानं.
छे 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 छे, अशक्य, असह्य, अनावर झालंय सगळं.
महाराज.
आता एकच आशा शिल्लक उरली आहे.
समस्त ब्रह्मवृंदांचा विचार करून केवळ अहिल्या देवीच रास्त न्याय देतील.
त्यामुळेच जीव मुठीत धरून आम्ही त्यांना शरण आलोय.
दिवाणजी, बाहेर काय प्रकार आहे? कसली गडबड?
काही नाही सरकार, ब्रह्मवृंद आहे, मी लक्ष घालतो त्या.
पण गोंधळ आणि तक्रार दरबारापर्यंत का आली? याचा अर्थ गरज असूनही कुठल्या तरी बाबतीत लक्ष घातलेलं दिसत नाहीये, बरोबर ना? बोला, कोणाची काय फिर्याद आहे? आणा त्यांना न्यायासनासमोर.
या रे या, बोलावतायत राणी सरकार.
काय समस्या आहे ती मोकळेपणानं सांगावी.
काय सांगावं, मान सन्मान प्रतिष्ठा आदर हे तर राहिलंच नाही. पण एकीकडे देव कार्य करीत असताना दुसरीकडे धास्तावून जीव मुठीत धरण्याची पाळी आली आहे आज आपल्या राज्यात.
म्हणजे बाब काय? जिथे अनिष्टता आहे तिथे न्याय आहे आणि जिथे समस्या आहे तिथे योग्य मार्ग आहे. मग त्या मार्गाच्या आड कोणाही तालेवाराची संपत्ती आणि अधिकाऱ्याची श्रीमंती येत असेल तर या न्यायदेवतेच्या साक्षीनं अशी नीच प्रवृत्ती जमीनदोस्त केली जाईल. आपण निसंकोच आपले म्हणणे मांडावे.
आतापर्यंत जगलो वाचलो आहोत म्हणून म्हणणं मांडायला येऊ तरी शकलो.
नाहीतर काय, भर उघड्यावर प्रच्छन्न चेष्टा, टवाळी, उपमर्द आणि धोके सहन करावे लागतात आम्हाला पावला पावलाला.
म्हणजे
नदीच्या काठी देवार्चनेला बसलो की आमच्या तांब्यात, ताम्हणात, कलशात, कमंडलूत इंगळ्या, आळ्या, बेडूक, मेलेले उंदीर टाकून जातात. शिव शिव शिव.
अनुष्ठानाच्या वेळी आमच्या वस्तू वस्त्र लपवली जातात.
आमचे जोडे मिसळून उडवून फेकून दिले जातात.
दर सोमवारी शिवपूजनानंतर आम्हाला घागरीत हात घालून स्वतः पाहिजे तेवढी दक्षिणा घ्यायला सांगितलं जातं. पण घागरीत असतं काय? द्रव्याऐवजी असतात लाल काळे विंचू. असहाय्य दंश करतात. छे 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 छे.
आपल्या घराण्याच्या रिवाजाप्रमाणे पूजापाठ केल्याचं चांगलं फळ मिळतंय आम्हाला.
कोण कोण आहे तो नादान नराधम? फक्त नाव सांगा त्याचं. त्याच्या पुरत्या बंदोबस्ताची जिम्मेदारी आमची. बोला. आचार्यगण, आपण जाणता, अपराधी व्यक्तीचं नाव जर समजलं नाही तर चौकशी आणि यथार्थ दंड करणार कसा?
राणी सरकारांचं म्हणणं अगदी दुरुस्त आहे, पण व्यक्तीचा नामोल्लेख करण्याआधी आम्हाला अभयदान पाहिजे.
पण काय? बिलकुल, आपणा सर्वांना पूर्ण अभय आहे. आपण बेलाशक नाव सांगावं, गय केली जाणार नाही.
मी काय म्हणतो,
अहा, आत्ता बोलण्याची वेळ त्यांची आहे. बोला, कोण आहे ती व्यक्ती?
आपलेच चिरंजीव मालेराव राणी सरकार.
पण महाराणी मी ह्या सगळ्यांना सांगितलंय.
तुम्ही एक सांगितलं असेल, पण आम्ही तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. एक, होळकर असले तरी मालेरावांच्या चुका अगर दोषांवर तुम्ही पांघरून घालू नका. आणि दोन, मालेरावांना आत्ताच्या आत्ता असतील तसे दरबारात हजर करा, ताबडतोब.
जी जी राणी सरकार.
आपण सर्वांनी निर्धास्त असावं. हे खंडोबा ज्योतिबाचं, तुळजा म्हाळसाईचं, शिवछत्रपतींचं, न्याय नीती धर्माचं राज्य आहे. इथे न्यायासनाला नातं आणि राज्यकारभारात माया नसते.
आपल्याकडून आम्हाला न्याय लाभेल अशीच अपेक्षा होती महाराणी.
ते आमचं कर्तव्यच आहे. आम्ही स्वीकारलेलं व्रत आहे. ते आम्हाला प्राणांपेक्षाही प्रिय आहे आणि राहणार.
ए चल सोड मला, अंगाला हात लावायचा नाही. अवकात आहे का तुझी? माग हो, तुला कळतंय का आम्ही कोण आहोत? सुभेदार मल्हारराव होळकरांचे नातू, खंडेराव अहिल्यादेवीचे पुत्र आणि या जहागिरीचे मालक, भावी सरदार आहोत आम्ही. चल.
मालेराव, हे काय बोलता आहात तुम्ही आणि कोणाला?
या या दीड दमडीच्या नोकरांना आणि मंत्र बडबडून दक्षिणा उकळणाऱ्या भिक्षुकांना.
मालेराव, अगोदर तोंड सांभाळा. दिवाणजी, दरबारात येऊन असा बेमुरव्वत खोरपणा करणाऱ्या या गुन्हेगाराला इथल्या इथे पाच फटक्यांची शिक्षा द्या. दिवाणजी, आम्ही काय सांगतोय?
मला वाटतं राहू द्यावं महाराणी. काही झालं तरी मालेराव साक्षात आपले पुत्र.
नाही, आता या क्षणी मालेराव आमचे पुत्र नाही.
ते होळकरांच्या या न्याय दरबारातले गुन्हेगार आहेत आणि कोणत्याही गुन्हेगाराला इथं कधीही माफी नाही. पाठीवर वळ उठल्याशिवाय वर्तनाला वळण लागत नसतं. त्यासाठी ही अहिल्या माता म्हणून कणखर आणि राज्यकर्ती म्हणून कर्तव्य कठोर, निपक्षपाती आणि रोखठोकच असणार. मग समोर पोटची औलाद असली तरी फरमावलेल्या सजेची स्वतः अंमलबजावणी करायला ही अहिल्या समर्थ आहे.
नात्याहून अनमोल.